पंतप्रधान नरेंद्र मोदी हे गरिबांचे नव्हे तर मोजक्या अब्जाधीशांचे नेते आहेत, अशी टीका काँग्रेसचे राष्ट्रीय नेते खासदार राहुल गांधी यांनी सोलापुरात केली.
जगातील कोणतीही शक्ती आपली राज्यघटना बदलू शकत नाही. सार्वत्रिक निवडणुकीत भाजपनं 400 जागा जिंकल्या तर ते भारतीय संविधान बदलतील असा दावा करणाऱ्या भाजप नेत्यांच्या वक्तव्यावर काँग्रेसचे खासदार तथा राष्ट्रीय नेते राहुल गांधी यांनी ही टिप्पणी केली. भाजप आणि पंतप्रधान मोदींवर निशाणा साधण्याबरोबरच त्यांनी आपल्या जाहीरनाम्यात लिहिलेल्या आश्वासनांची माहितीही दिली. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस इंडिया आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ राहुल गांधी यांची जाहीर सभा झाली. राहुल गांधी यांनी भाजप आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर मोठा आरोप करत म्हटलं की देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच एखादा पक्ष संविधानावर हल्ला करत आहे आणि ते नष्ट करण्याचा प्रयत्न करत आहे. ही निवडणूक संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी आहे. एकीकडं संविधान आणि लोकशाहीचं रक्षण करणारी इंडिया आघाडी आहे आणि दुसऱ्या बाजूला नरेंद्र मोदी, RSS, BJP आहे, जे संविधान आणि लोकशाही नष्ट करण्यात मग्न आहेत.
साधारण चुनाव नहीं है, क्योंकि इस चुनाव में पहली बार, आजादी के बाद पहली बार एक ऐसी पार्टी है जो संविधान को खत्म करना चाहती है। उनका लक्ष्य सिर्फ चुनाव जीतने का नहीं है, उनका लक्ष्य हिंदुस्तान के कॉन्स्टिट्यूशन को, हमारे संविधान को खत्म करने का है। और हमारा लक्ष्य, कांग्रेस पार्टी का लक्ष्य, इंडिया अलायंस का लक्ष्य संविधान को बचाने का है और लोकतंत्र को बचाने का है। भाइयों और बहनों, इस देश में जो भी गरीबों को मिला है, जो भी प्रगति हुई है, पिछड़ों को, दलितों को, आदिवासियों को, जो भी गरीब लोगों को मिला है, वो संविधान के कारण मिला है, उसका वही कारण है। अगर ये लोग संविधान को खत्म कर देंगे तो हिंदुस्तान में गरीबों के लिए, किसानों के लिए, मजदूरों के लिए कुछ नहीं बचेगा।
तो सबसे पहले आपसे यह कहना चाहता हूं कि पहली बार ऐसा चुनाव हो रहा है कि बीजेपी ने साफ सबके सामने कहा है, उनके एमपीओ ने साफ कहा है कि अगर हम चुनाव जीते तो हम हिंदुस्तान के संविधान को बदल देंगे। और मैं आपसे कह रहा हूं, उनसे कह रहा हूं, ऐसी कोई शक्ति नहीं है दुनिया में जो हिंदुस्तान के संविधान को बदल सके।
बहुमत मिळाल्यानंतर आम्ही संविधान बदलू असं भाजप नेते सांगतात, पण मी महाराष्ट्राला आणि देशवासियांना सांगू इच्छितो की आपली राज्यघटना जगातील कोणतीही शक्ती बदलू शकत नाही. महिलांच्या प्रश्नावर बोलताना राहुल गांधी म्हणाले की कोणत्याही सरकारनं महिलांना त्यांच्या घरातील कामासाठी पैसे दिलेले नाहीत, म्हणूनच आम्ही गरीब कुटुंबांना वर्षाला 1 लाख रुपये देण्याचं वचन देतो. महालक्ष्मी योजनेचं उद्दिष्ट गरीब महिलांना दरवर्षी 1 लाख रुपये देण्याचं आहे, तर पदवीधर आणि डिप्लोमाधारकांना प्रशिक्षणार्थी म्हणून 1 वर्षाची नोकरी मिळावी आणि त्यांच्या बँक खात्यात 1 लाख रुपये जमा करावे लागतील असं ते म्हणाले. आम्ही देशाचा चेहरा मोहरा बदलू आणि करोडो लोकांना करोडपती बनवू. राहुल गांधी यांनी आपल्या भाषणात म्हटलं की पंतप्रधान मोदींनी गेल्या 10 वर्षात तुमचं कर्ज माफ केलं नाही, पण आम्ही सत्तेत आल्यानंतर तुमचं कर्ज लगेचच माफ करू. याशिवाय देशात एका कृषी आयोगाची स्थापना केली जाईल. जेव्हा कोणत्याही राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज पडेल तेव्हा हा आयोग सरकारला कर्जमाफीची शिफारस करेल. त्यामुळं केवळ एकदा नव्हे तर अनेकदा कर्जमाफी होईल. या देशात संपत्तीची कमी नाही. तुम्ही देशातील अब्जाधीश उद्योजकांकडे बघा, त्यांचं घर, गाड्या बघा, ते पाहून आपल्याला लक्षात येईल की देशात संपत्तीची बिलकुल कमी नाही. जर अब्जाधीश उद्योगपतींचं कर्ज माफ होऊ शकतं तर गरिबांचं कर्जही माफ झालंच पाहिजे. केंद्र सरकार उद्योगपतींचं कर्ज माफ करतंय, मग शेतकऱ्यांचं कर्जही माफ झालंच पाहिजे, अन्यथा देशात कोणालाही कर्जमाफी करता कामा नये. मोदी हे गरिबांचे नव्हे तर अब्जाधीशांचे नेते आहेत, अशी टीका खासदार राहुल गांधी यांनी यावेळी केली.
हिंदुस्तान के किसानों का हम कर्जा माफ करेंगे। ये अभी आप ताली जल्दी बजा गए। ये कर्जा माफी ये शुरुआत है, मगर हम सिर्फ कर्जा माफी नहीं करेंगे। हम किसानों के लिए एक कमीशन रखेंगे और इस कमीशन का काम जब भी किसानों को कर्जा माफी की जरूरत होगी, ये कमीशन सरकार को कहेगा और सरकार किसानों का कर्जा माफ करेगा। एक बार नहीं, जितनी बार आपको कर्जा माफी की जरूरत होगी उतनी बार ये कमीशन कर्जा माफी करवाएगा।
दरम्यान यावेळी आमदार प्रणिती शिंदे यांनी युद्धाला चालले तुम्ही साथ द्या असं सांगत भाजपचा या निवडणुकीत बदला घेण्याचा निर्धार व्यक्त केला.
युद्धावर चालले आहे, युद्धावर चालले आहे, तुमचा आशीर्वाद घेऊन चालले आहे. आपल्याला एकत्र राहून जे 10 वर्ष या भारतीय जनता पक्षाने सोलापूरला मागे नेलं, आपल्याला बदला घेऊन आता सोलापूरला प्रगतीच्या पथावर आणायचं आहे. धर्म, जात, पात ची कीड जी बीजेपीने लावली आहे या देशाला, ती मुळापासून उपटून टाकवायची आहे आणि त्यांना दाखवून द्यायचे की आम्ही सगळे एक आहोत आणि सोलापूरची संस्कृती आणि सोलापूरची परंपरा आपण जपायची आहे.
या प्रसंगी व्यासपीठावर माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, बाळासाहेब थोरात, माढा लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील, उत्तम जानकर, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, सिद्धेश्वर साखर कारखान्याचे मार्गदर्शक धर्मराज काडादी, अभिजित पाटील, माजी आमदार नरसय्या आडममास्तर, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, प्रवक्ते प्राध्यापक अशोक निंबर्गी यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सभेला उपस्थित होते.